माजी नगर शहर में महिला के माध्यम से जो अलग अलग, अलग इन्वेस्टमेंट आई है उन्हीं का स्वागत समारंभ पहले प्रोग्राम आयोजित किया था इसी में हमारे महाराष्ट्र के उद्योग मंत्री माननीय उदय जी सामंत और हमारे शहर के मंत्री माननीय अतुल जी सावे सहित सभी अधिकारीगण उपस्थित थे इस शहर में अराउंड फिफ्टी करोड़ का इन्वेस्टमेंट आ रहा है जिसके माध्यम से जूस से शहर की प्रगति हो जाएगी सिर्फ शहर नहीं तो मराठवाड़ा जो अविकसित विक, भाग है वो विकसित बनेगा लोगों को रोजगार मिलेगा और कम से कम पच्चीस हजार लोगों को रोजगार मिलने वाला है इसलिए टाउनशिप बढ़ेगी वाहतूक बढ़ेंगी बिजनेस बढ़ेंगे तो ये मराठवाड़ा और महाराष्ट्र के विकास के लिए बहुत बड़ी बात सर एक छोटा सा सवाल काम करने वाली सरकार है आगे आने वाली सरकार महायुति की बनेगी सीईओ प्रेसिडेंट मिस्टर अल्पी सावे एंड देयर टीम नितिन जी गुप्ता दुष्यंत पाटील उत्सव माचर एंड अथर्वेश नंदावर एज यूजुअल पास प्रेसिडेंट्स ऑफ मासिया रेलवे दे टू सपोर्ट एंड गाइड अस आई थैंक्स मासिया प्रेसिडेंट आवर ओबी टीम ईसी टीम वुमन एंटरप्रेन्योर्स फॉर ऑर्गेनाइजिंग दिस इवेंट्स आवर स्टाफ एमआईडीसी औरिक सीएमएससी Uh, Chatravish Nagar, Mahanagar Palika, and MPCB. Thank you, my senior industry members, industry colleagues, trade fraternity, and the representative of all the industries present here to grace the occasion. Last but not the least, I thanks the press, electronic media, who have been playing a vital role in very well publicizing the matters and pertinent to the growth and development of the region. I take a kind permission of honorable dignitaries, Sri Ketanji Rao, and lot of industries vendors got developed. I will little bit give confidence to our newcomers, that is Toyota, JSW, <laughs> Lubrizol, and other. That we have a very strong ecosystem in automobile sector. Thanks, Masiya, President. Our OP team, EC team, women entrepreneurs for organizing these events, our staff, MIDC, Auric, CMS, uh, uh, Samaj Nagar, Mahanagar, Palika, and NPCB. Thank you, my senior industry members, industry colleagues, trade fraternity, and the representative of all the industry. Uh -huh. आज आम्ही जे इन्व्हेस्टमेंट झाली आहे छत्रपती मध्ये जे मोठ्या मोठ्या कंपनीज आहे वर्ल्ड व्हेरी वेल वर्ल्ड वरले जे नामांकित कंपनीज आहे जसे टोयटो आहे जे एस डब्ल्यू परत लुब्रिझॉल आहे एथर आहे तर यांनी इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना इथे कम्फर्टेबल वाटावं की छत्रपती संभाजीनगर हे आपल्या घरच्यासारखंच आहे इथे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही आणि आम्ही एज अ इंडस्ट्रियलिस्ट जे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहे एम एस एम एस आहे हे त्यांना मदतच करणार आहोत आपल्याला तर छत्रपती संभाजीनगरला तर काम मिळणारच नाही आपल्या इंडस्ट्रीजला पण त्यांनाही असं परक्यासारखं वाटलं नाही पाहिजे खूप इझिली ती कंपनी इथे उभी राहिली पाहिजे असं आमच्या सर्वांच म्हणणं होतं आणि तो प्रयत्न होता आणि त्यातला हा एक भाग होता म्हणून त्यांचा आपण सत्कार केला उद्योग मंत्र्यांचे पण आभार मानले <laughs> गव्हर्नमेंटचं पण आपण तसं पाहिलं तर शासनाचं आभार मानले की त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांना येण्यासाठी प्रोत्साहित केलं जे काही इन्सेंटिव्ह जे काही त्यांच्या असतील त्यांना त्या उपलब्ध करून दिल्या त्याबद्दल शासनाचे पण आपण आभार मानले कारण प्रिन्सिपल सेक्रेटरी होते इंडस्ट्रीजचे उद्योगमंत्री होते सावेसाहेब होते सर्व त्यांचं डिपार्टमेंट होतं हॉरिकचं मलिकंदर साहेब होते भंडारी साहेब होते सर्व म्हणजे शासनाचे सर्व डिपार्टमेंट म्हटले म्हणण्यापेक्षा सर्व अधिकारी होते त्यांचेही आम्ही आभार मानले आणि दुसरे जे असोसिएशन आहे ज्यांनी हे प्रयत्न केले जसे सीएम त्यांचा पण आम्ही सत्कार केला आणि हे आपला जो एकोपाय छत्रपती संभाजीनगर मधला जो आम्ही एक प्रकारे धन्यवाद